जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीतर्फे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी यांनी आपला उमेदवारी अर्ज हजारोंच्या उपस्थितीत महारॅलीद्वारे शक्ती प्रदर्शन करीत दाखल केला. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी व घटक पक्षाचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी यांनी सुमारे 20 ते 25 हजार सर्व महाविकास आघाडीतील घटक पक्ष व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत व हजारो कार्यकर्त्यांच्या साक्षीने महारॅली काढून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तत्पूर्वी नंदुरबार शहरातील संजय टाऊन हॉल येथे महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षातील नेत्यांची नामांकन अर्ज दाखल करण्यापूर्वी बैठक घेण्यात येऊन त्यात बैठकीस महाविकास आघाडीचे घटक पक्षांचे नेते काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री आमदार के पाडवी, मनलेश जयस्वाल, अभिजित पाटील यांच्यासह पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तर नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांनी नामांकन अर्ज भरण्यासाठी उपस्थित असलेले सर्व महाविकास आघाडीतील घटक पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्ष तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष व अन्य मित्र पक्ष यांची एक समन्वय सभा यावेळी आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर एका सजविलेल्या बैलगाडीतून काँग्रेस पक्षाचे उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी यांनी स्वार होऊन त्यांच्या समवेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष माजी आमदार उदयसिंग पाडवी, लोकसंघर्ष मोर्चाच्या नेत्या प्रतिभा शिंदे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे नंदुरबार जिल्हा अध्यक्ष अरुण चौधरी यांच्यासह हजारो कार्यकर्ते या महारॅलीत उपस्थित होते. सोबतच भारतीय कम्युनिस्ट पक्ष यांच्यासह मित्र पक्षांनी सजविलेल्या विविध वाहनातून जनतेला अभिवादन करीत नंदुरबार शहरातील विविध प्रमुख मार्गावरून ही महारॅली संजय टाऊन हॉल येथून अंधारे चौक मार्गे जुनी नगरपालिका येथून नवीन नगरपालिका नेहरू पुतळा मार्गे गांधी पुतळा हाट दरवाजा येथून सोनार गल्ली मार्गे आंबेडकर पुतळा व तिथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आली होती. महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांनी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात आज उमेदवारी अर्ज दाखल केला.
मोठे शक्ती प्रदर्शन करत गोवाल पाडवी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. नंदुरबार शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून काँग्रेसने मिरवणूक काढली. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला, तर डमी अर्ज माजी मंत्री केस पाडवी यांनी दाखल केला. गोवाल पाडवी यांनी एकूण 3 अर्ज दाखल केले असून काँग्रेस आता खऱ्या अर्थाने मैदानात उतरून प्रचार करणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले प्रश्नांवर लक्ष देऊन ते मार्गस्थ लावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे गोवाल पाडवींनी सांगितले. तर ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी राहणार आहे. भाजपाने काँग्रेसचे बँक खाते बंद जरी केले तरी देखील मतदार राजा हा काँग्रेसच्या बाजूने राहणार असल्याने लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा विजय निश्चित होईल, असा विश्वास काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांनी सांगितले. यावेळी नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष आमदार शिरीष कुमार नाईक तसेच महाविकास आघाडीचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सर्वांना नम्र विनंती, जो आज सगळ्यांनी नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व महाविकास आघाडी इंडिया घटक पक्षाचे भारतीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार एडवोकेट गोवालजी पाडवी ह्यांचे आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एकूण आम्ही 4 फॉर्म भरलेले आहे. आणि आज म्हणजे रॅलीने संजय टाऊन हॉलपासून तर जवळपास कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील 8ही तालुक्यातील सर्वच कार्यकर्त्यांपासून नेत्यांपासून गोवालजी पाडवी दादांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद म्हणजे चांगल्या प्रकारे म्हणजे जवळपास 20-25 हजारच्या पेक्षा जास्त कार्यकर्ते उपस्थित होते आणि आज आम्ही त्यांचा नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. अर्थातच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी ह्या दोघांमध्येच आमची स्पर्धा राहणार आहे आणि निश्चितपणे सांगू शकतो की आज म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष, शरदचंद्र पवार साहेब यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आप केजरीवाल साहेबांचा आणि कम्युनिस्ट पक्ष आणि इतर सर्वच घटक पक्षांचे म्हणजे सर्व कार्यकर्त्यांपासून नेत्यांपर्यंत आज नंदुरबार शहरामध्ये मोठ्या रॅलीने आम्ही फॉर्म भरत असताना सर्वांचा उत्स्फूर्त जो जोश पाहायला भेटला, त्याच्यामुळे निश्चितच असं वाटतं की काँग्रेस पक्षाला गेल्या 10 वर्षापासून काँग्रेसला अपयश येत होतं, परंतु एक सर्वसामान्य जनतेला सुद्धा माहीत पडलं आहे की आज काँग्रेसने एक सुशिक्षित तरुण चेहरा आणि ॲडव्होकेटच्या रूपाने चेहरा दिलेला आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आहे की सुशिक्षित उमेदवाराला आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला निवडून द्यायला पाहिजे. मी फॉर्म घेतलाय ह्याच्यापूर्वी मी माझ्या पत्रकार मित्रांना सुद्धा ज्यांनी प्रश्न विचारले तुम्हाला सुद्धा अगोदरच सांगितलं होतं, परंतु आता बातमीचा अनर्थ वेगळा काढला जातो, त्याला मी काय जास्त बोलू शकत नाही. 10 वर्ष झालेले आहे आणि त्या 10 वर्ष खासदारमध्ये त्यांनी फार म्हणजे हुकुमशाही जे बोलायचं राहिलं तर हुकुमशाही सारखं नंदुरबार जिल्ह्यामध्ये रास केलं, त्यामुळे त्यांच्या पक्षातील सुद्धा त्या लोक नाराज असतील आणि असं आतून जर पाठिंबा देत असतील तर सुप्त काय म्हणतो आपण, स्वागतच आहे.
खरं तर अपेक्षेपेक्षा जास्त 8 तालुक्यातून लोकांची म्हणजे महाविकास आघाडीचे सर्व जे समर्थक आहेत, नेते आहे आणि कार्यकर्ते आहे, यांनी जल्लोषाने आज रॅलीत सहभाग घेतला. निश्चितपणे मी तर मागे पाहिले नाही, पुढे बघत होतो, पुढेही गर्दी होते, मागेही गर्दी होती, तर मला संख्या सांगता येणार नाही, पण खरंच आज जास्त उत्साहाने लोकांनी आज साथ दिला आणि आज आम्ही नामनिर्देशन पत्र, नॉमिनेशन फॉर्म आज भरला. खरं तर बैलगाडीतून जाणं म्हणजे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे इथे ते महत्वाचे प्रश्न आहे आणि माझे आजोबाई शेतकरी होते, वडिलांनी शेती केली आहे आणि नवीन काय वाटलं नाही, पहिलेही प्रवास केला आहे, पण निश्चितपणे आम्ही ओपन जीपमध्ये केला प्रवास, बैलगाडीतही प्रवास केला, पायी थोडं चाललो, लोकांमध्ये चाललो मी तर खरं वेगळा आनंदाचा उत्सव होता हा आणि आज सर्वांनी सहभाग घेतला त्याबद्दल तर सर्वांचा आभार. बघा, मला त्याबद्दल काही माहिती नाही, ठीक आहे, आणि जे आमचं समर्थन करणार त्यांचं स्वागत आहे.
लोक जुळत जातील आणि कारवा बनता रहेगा, एवढंच सांगू शकतो. खरं तर काँग्रेस पक्ष तर नेहमीपासून जनशक्तीच्याच जोरावरती निवडणूक लढते आणि भाजपने एक नवीन पद्धतीने एक कार्यक्रम केला आहे, ज्याच्यामध्ये आता काँग्रेसचे तर खऱ्या अर्थाने जे अकाउंट आहे ते सील केले गेले, फ्रीज केले गेले आहे. म्हणून आम्ही सांगतो, महाविकास आघाडीची इंडिया अलायन्स हेच सांगताय की ही जनशक्ती वर्सेस धनशक्ती राहणार आहे निवडणूक आणि निश्चितपणे जनशक्ती आमच्या सोबत आहे आणि पाठिंबा नाही. ते त्याबद्दल मी काय सांगू शकत नाही का, ते माझ्या विषयच नाही. हे मुद्द्यांवरती निवडणूक होणार हे मला खात्री आहे. अनेक मुद्दे असतील, विकास मुद्देही असतील, स्थानिक मुद्दे असतील, राष्ट्र पातळीवरचे मुद्दे आहे, सर्व मुद्दे एकत्र घेऊन शेतकऱ्यांचे, महिलांचे, अल्पसंख्याक, आदिवासी, दलित, ओबीसी सर्वांचे मुद्दे घेऊन आम्ही आज जनतेसमोर जाणार आहोत. त्यासाठी आम्ही ऍक्शन प्लॅन ठरवला आहे. आम्ही लोकांसमोर जातोय ते ऍक्शन प्लॅन घेऊन आणि लोकांकडून उत्तम प्रतिसादही भेटतो आहे. आणि निश्चितपणे काँग्रेस पक्षाचे जे पाच न्याय आहे, पाच न्यायाची जी गॅरंटी आहे ते लोकांपर्यंत पोहोचली आहे आणि उत्तम प्रतिसाद भेटतोय लोकांकडून. खरं तर लोकांमध्ये जाणं हेच मोठं कार्य असतं आणि अनेक अनेक मुद्दे लोकांकडून समोर आले आहे. काही मुद्दे तर माहितीच होते, पण गावागावीपर्यंत, शेवटच्या गावामध्ये, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचून अनेक मुद्दे समोर येतात आणि निश्चितपणे त्यांचे मुद्दे आम्ही अडीअडचणी सगळे सोडवण्याचे प्रयत्न करू, हे आम्हाला खात्री आहे.